बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण सहावे. मित्रा, अंगराज म्हणून तुझ्या नावाची घोषणा झाली त्याला आता कितीतरी दिवस झाले. तू आता एकदा चंपानगरीला जाऊन ये. निश्चिंत मनानं दुर्योधन बोलत होता. दुर्योधन अगदी कर्णाच्या मनातलंच बोलत होता. अंग देशाचा राजा झाल्यापासून केव्हा एकदा चंपानगरीला जाऊन येईन असं त्याला झालं होतं. मनानं तर तो कधीच आपल्या आवडत्या चंपानगरीत जाऊन पोचला होता. ती आनंद वार्ता सोबत घेऊन बाबा कधीच अंगदेशाला निघून गेले होते, कारण ते आता सारथ्य कर्मातून निवृत्त झाले होते. कर्ण राजा झाल्यापासून महाराज धृतराष्ट्रांनाच त्यांना आज्ञा दिली होती. ज्या नगरीत त्यांचा पुत्र वसुसेन लहानाचा मोठा झाला, गंगेकाठच्या ज्या वाळवंटावर तो खेळला बागडला, त्या भूमीवर तो राजा म्हणून पाऊल ठेवील तेव्हा त्यांना किती कृतार्थ वाटेल. संपूर्ण चंपा नगरी आपल्या राजाला पाहण्यासाठी, त्याचं अभीष्ट चिंतन करण्यासाठी गंगेच्या काठी लोटलेली असेल. तो क्षण पाहण्यासाठी तिचा लाडका वसू राजा झाला आहे हे डोळ्यांनी पाहण्यासाठी माझी राधा माता किती आतुर झालेली असेल. ज्यांच्या समवेत गंगेच्या वाळवंटात खेळलो, शंख सिंपले वेचले आणि भांडणेही केली, ते बंधू शत्रुंजय आणि संग्रामजीत हे तर आनंदानं वेडेच झाले असतील. कर्णाचं मन आनंदाच्या लाटावर हेलकावे खाऊ लागलं. खरंच ज्यांनी लहानाचं मोठं केलं आणि ज्यांच्या समेत बालपण घालवलं त्या प्रिय भावंडांना आनंदित झालेलं पाहणं यात केवढी कृतार्थता आहे. आणि आज तर त्यांचा पुत्र वसुसेन, त्यांचा मोठा भाऊ वसुसेन त्यांच्या आनंदाचं कारण झालं आहे. यापूर्वी एक दोनदा कर्णानं दुर्योधनाची परवानगी घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दुर्योधनाचं त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. त्याच्या डोक्यात एकच विषय होता आणि तो म्हणजे पांडवांचा. त्याशिवाय त्याला दुसरं काही सुचत नव्हतं. परंतु आज युवराज दुर्योधन स्वतःच त्याला चंपानगरीत जाऊन ये म्हणून आग्रह करीत होता. दुसऱ्या दिवशी सर्व तयारीनिशी अंगराज कर्ण चंपानगरीकडे मार्गस्थ झाला. निवडक हत्ती, शतावधी अश्वसाद आणि पदाती त्याच्या सोबतीला होते. स्वतः युवराज दुर्योधन आणि त्याचा भाऊ दुःशासन कुरुराज्याच्या सीमेपर्यंत कर्णराजाला निरोप द्यायला आले होते. मित्राला निरोप देताना दुर्योधनाला असीम दुःख झालं. कर्णाच्या रथावरचा नागकक्षांकित ध्वज नजरेसमोरून दूर होईपर्यंत तो सीमेवर उभा होता.
मित्राचा निरोप घेऊन कर्णानंच प्रवास सुरू केला खरा, परंतु त्याच्या मनात पुन्हा नेहमीसारखा तोच उलटसुलट विचारांचा गुंता निर्माण झाला आणि जसजसे आणखी विचार मनात येऊ लागले तस तसा तो वाढतच गेला. लोक मोठे दुटप्पी असतात. एकीकडे राजा म्हणून स्वागत करतील, जयघोष करतील आणि दुसरीकडे सूतपुत्र राजा झाला म्हणून दात काढून हसतील. बाबा तर म्हणतात, काही देशांमध्ये सुतांना सुद्धा क्षत्रियच मानतात. मत्स्य देशाचा राजा विराट याची राणी सुदेष्णा ही कैकेय देशातील सु सूतकन्याच आहे. केकया देशाच्या राजाची ती औरस कन्या आहे. राजा दीर्घतम याचा देश म्हणून ओळखला जाणारा आपला अंगदेश हाही पुरातन कालापासून सुतांचाच प्रदेश मानला जातो. फार पूर्वी या देशाचा राजा सुतच होता. आज आर्यावर्तात जेवढे म्हणून क्षत्रिय राजे आहेत त्यांच्या आश्रयाला असलेले अनेक सारथी आणि सारथी प्रमुख मूळचे अंगदेशातलेच आहेत. अंगदेशाच्या पलीकडे किरातांचा राजा भगदत्त याचं राज्य आहे. महाराजा पांडू याच्याशी त्यांचे मैत्रीचे संबंध होते, इतके की पांडू राजाला तो आपला सहोदर बंधूच समजत असे. पांडूनं त्याला वंग देशाविरुद्धच्या लढाईत मदत केली होती. तेव्हा त्यानंच पांडूला अंगदेश भेट म्हणून दिला होता. तेव्हापासून अंगदेश कुरुराज्याचा भाग झाला आहे खरा, परंतु त्याला निश्चित असा शासकच नाही. कुरुराज्याचा अमात्य कधीतरी चंपानगरीत येऊन जिकडे तिकडे शांतता असल्याची खात्री करून घेऊन कारभार घेऊन जातो. पांचाल, दाशार्ण, वत्स, करुष, कोसल, मगध असे अनेक देश ओलांडून कर्ण अंगदेशाच्या सीमेवर येऊन पोचला. गंगेकाठी वसलेली अंगदेशाची सुंदर राजधानी चंपानगरी आपल्या राजाच्या स्वागतासाठी सहर्ष सिद्ध होती. कर्ण राजाचं आगमन होताच नगरजनात आनंद पसरला. शत्रुंजयानं अत्यादरानं कर्णराजाच्या पायावर मस्तक ठेवलं. त्याला उराशी कवटाळून घेताना कर्णाचे डोळे संग्रामजीतला शोधत होते. संग्रामजीत आता केवढा मोठा दिसू लागला होता. तो संकोचानं दूर उभा आहे असं पाहून त्याला जवळ ओढून घेत कर्ण म्हणाला, बंधो, अरे तू असा दूर का उभा आहेस? राजा झाला म्हणून का तुझा वसुदादा तुला इतका परका झाला? धनुर्विद्या शिकायची आहे ना? आता माझ्यासोबत हस्तिनापूरला ये, मी स्वतः तुला शिकवीन. कर्णराजाला पाहून राधामातेच्या डोळ्यात आनंदाचा पूर दाटून आला. कर्णराजानं मातापित्यांच्या पायावर डोकं ठेवलं. त्यांनी उच्चारलेले आशीर्वचपर शब्द नगरजनांच्या जय जयकारात विरवून गेले. किती दिवस आम्ही तुझी वाट पाहत होतो महाराजा, हे सांगताना नगरजनांच्या डोळ्यांत आनंदाश्रू उचमळून आले. नगरजनांचे ते प्रशंसोद्गार ऐकताना कर्णाला दुर्योधनाचे शब्द आठवत राहिले. मित्रा, फार दिवस चंपानगरीत रमू नकोस, लवकर परत ये, निरोप देताना दुर्योधन म्हणाला होता.
परंतु काही झालं तरी निदान पंधरा दिवस तरी चंपानगरीतून बाहेर पडायचंच नाही असं त्यानं ठरवून टाकलं. कारण हस्तिनापूरला परतण्यापूर्वी बरीच कामं उरकायची होती. कधी काळी वंग देशाच्या राजानंच हा प्रदेश इथल्या सूतराजाचा पाडाव करून बळकावला होता. भगदत्त आणि पांडुराजामुळे तो मुक्त झाला खरा, परंतु त्याला म्हणावा तसा शासक कधी लाभलाच नाही. तेव्हा आता तरी असा शासक नेमण्याची नितांत गरज होती. चंपानगरी अंगदेशाची राजधानी म्हणून ओळखली जाते खरी, परंतु ती गोष्ट ही आता नाममात्रच उरली आहे. हे सारं बदलायच्या निश्चयानंच कर्ण हस्तिनापूरून आला आहे. आसपासचे ग्रामणी, ग्रामिक, नगरश्रेष्ठी आणि नगरजन यांची तातडीची सभा कर्णानं बोलावली. सारे ग्रामणी करभार सोबत घेऊनच राजाच्या भेटीला आले. श्रेष्ठींनी अनेक मौल्यवान नजराणे राजाला सादर केले. झालेल्या सभेत अंगदेशाचं राज्य हे कुरूंच्या अधिछत्राखालील गणराज्य असल्याचं घोषित करण्यात आलं. त्यासोबतच कर्णराजाचा भाऊ शत्रुंजय याची अंगराजाचा शासक म्हणून नियुक्ती करण्यात आली. सेनापती अश्वपाल, अविपाल, राष्ट्रिक यांच्याही नियुक्त्या झाल्या. हस्तिनापूरला परत जायचा दिवस जवळ येऊ लागला तसतशी कर्णाच्या मनाची अस्वस्थता वाढू लागली. ज्या नगरीत बालपण गेलं ती प्रिय चंपानगरी सोडून जावंसच वाटत नव्हतं. एक मन अंगदेशाच्या मातीकडे ओढत होतं, तर दुसऱ्या मनाला मित्राची हाक ऐकू येत होती. अंगराज, तू दुर्योधनाचा उजवा हात आहेस हे विसरू नकोस. तू मला नेहमी माझ्याजवळ हस्तिनापुरातच हवा आहेस. अंगदेशाची व्यवस्था लावून लवकर परत ये, निरोप देताना दुर्योधन म्हणाला होता. रोज सकाळी गंगेत स्नान करताना कर्णाच्या मनात बालपणातल्या स्मृती फेर धरून नाचू लागत. गंगेच्या याच वाळवंटात त्यानं बंधू शत्रुंजय यांच्यासोबत शंख शिंपले गोळा केले होते. लहान बंधू संग्रामजिताचे हट्ट पुरवले होते. त्याच्या हातात ओंजळी भरभरून शंख शिंपले ओतताना त्याच्या चेहऱ्यावर ओसंडून आलेला आनंद पाहिला होता. श्रुतायू, सोमदत्त अशा मित्रांसोबत मनसोक्त जलक्रीडा केल्या होत्या. पण आता कर्णाचं मन या आठवणीमध्ये फार काळ रमत नाही, कारण कर्ण आता काही लहान राहिलेला नाही. तो अंगदेशाचा राजा झाला आहे. वाटतं बालपणातले ते सुंदर दिवस आता खूप मागे राहून गेले आहेत. इथून पुढे दिसतो आहे तो केवळ संघर्षमय जीवन प्रवास, ज्यावरून मागे वळायचं म्हटलं तरी परतीची वाट नाही आणि कदाचित असलीच तरी कर्ण तिच्यावर पाऊल ठेवणार नाही. कर्णाचं जीवन म्हणजे आता केवळ अथक संघर्षांचा अटळ प्रवास आहे. इथून पुढे कर्ण म्हणजे संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष, आणि संघर्ष म्हणजे कर्ण.
वयाबरोबर आलेली पक्वतेची जाणीव आणि राजा झाल्याची जबाबदारी यामुळे कर्णाच्या मनात काही अमूलाग्र बदल होऊ लागले आहेत. प्रत्येक गोष्टींकडे जणू तो नव्यानं पाहतो आहे. एकेकाळी गंगेच्या पात्रात उभं राहून सायंकाळची सूर्यप्रार्थना म्हणताना सूर्याला झाकून टाकणाऱ्या अस्ताचलाच्या डोंगराचा त्याला खूप राग यायचा. पण आता तोच डोंगर त्याला वरदानासारखा वाटतो आहे, कारण त्याच डोंगरानं अंग देशाच्या पश्चिम बाजूच्या सुरक्षिततेची जबाबदारी पेलली आहे. उत्तरेला नगाधिराज हिमालय आहे, तर पूर्वेला गंगेचं विशाल पात्र आहे. गंगेच्या पलीकडे वंग, पौंड्र, कलिंग, उत्कल आणि मगध या देशांच्या सीमारेषा एकमेकींत मिसळल्यासारख्या अगदी जवळ आल्या आहेत. परंतु गंगेची स्वाभाविक मर्यादा ओलांडून त्या अंगदेशात शिरतील असं मुळीच वाटत नाही. आणि तसा प्रयत्न झालाच तर दुर्योधनाचा सखा अंगराज कर्ण ते खपवूनही घेणार नाही. हस्तिनापूरच्या कुरु राज्याशी वैर घेणं आर्यावर्तात कोणालाही शक्य नाही. राहता राहिली उत्तर बाजू, तिकडे किरातांचा राजा भगदत्त राज्य करतो. हस्तिनापूरच्या कुरूंशी त्याचे संबंध सलोख्याचे असले तर त्याचा मित्र पांडुराजा आता मरण पावला आहे आणि आता त्याची मुलंही आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत. त्याच्या मनाचा कल काय असेल हे ओळखणं सध्या तरी कठीण आहे. गंगेपलीकडं नैऋत्य दिशेला दूर क्षितिजापर्यंत येऊन पोचलेली वराहगिरी पर्वताची एक शाखा इथूनच स्पष्ट दिसते. त्या पर्वतापलीकडे मगधराज जरासंघाचं विस्तीर्ण साम्राज्य पसरलं आहे. सुवर्णगिरी, शुभचैतक, विपुलगिरी आणि वराहगिरी या पर्वतरांगांच्या मध्ये शोण नदीच्या काठी वसलेली त्याची गिरिव्रज नगरी कोंदणात बसवल्या रत्नमण्यासारखी अगदी सुरक्षित आहे. महाराजा जरासंघ जेवढा बलाढ्य आहे तेवढा चतुर योजक आहे. आपली राजधानी मालिनी नगरीहून गिरिव्रज इथं येण्याची कल्पक योजना त्याचीच. याच कल्पकतेच्या बळावर तो आज अजिंक्य ठरला आहे. कंसाला ठार करणाऱ्या मथुरेच्या वृष्णी अंधकांना त्याने इतकं त्रस्त करून सोडलं की शेवटी त्यांना पळून जाऊन थेट पश्चिम समुद्राकाठी असलेल्या सुराष्ट्र आणि अनर्थ या देशांचा आश्रय घ्यावा लागला. श्रीकृष्णानं तिथं म्हणे द्वारका नावाची मोठी वैभवशाली नगरी वसवली आहे. युयुधान, सात्यकी, कृतवर्मा यांच्यासारख्या बलवान वीरांच्या नेतृत्वाखाली मोठी चतुरंग सेनाही उभारली आहे म्हणे. परंतु अजूनही त्याच्या मनातली जरासंघाची भीती गेलेली नाही, कारण तो फिरून मथुरेला कधी आलाच नाही. म्हणूनच तर आज आर्यावर्तातील अनेक राजे जरासंघाचे अंकित झाले आहेत. युवराज दुर्योधनाच्या मदतीनं अंग देशाला आणि माझ्या चंपानगरीला मीही असाच लौकिक मिळवून देईन. युवराज दुर्योधनाची मदत मिळाली तर काहीच अशक्य नाही.
कर्ण विचार करीत होता, परंतु त्यासाठी दुर्योधनाच्या खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे. मित्र म्हणून त्याचा विश्वास संपादन केला पाहिजे, परंतु सर्वात आधी प्रजेचं प्रेम संपादन केलं पाहिजे. त्याशिवाय कुठलाही राजा यशस्वी लोकपाल होऊ शकणार नाही. निरोप घ्यायचा दिवस उजाडला. कर्णानं माता पित्यांचा आणि सर्व सुहृदांचा जड अंतकरणानं निरोप घेतला. शत्रुंजयाच्या हाती शासकपदाची सूत्र सोपवताना तो म्हणाला, बंधो, आपल्या देशाची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवून जातो आहे. एक लक्षात ठेव, राजाची धान्याची कोठारं नेहमी भरलेली असावीत, त्यावर विश्वासू अधिकारी नेमलेले असावेत. माशी ज्याप्रमाणे फुलाला ईज पोचू न देता मध घेते, त्याप्रमाणे राजानं प्रजेकडून कर रूपानं धन घ्यावं आणि त्याचा पुन्हा प्रजेच्या कल्याणासाठीच व्यय करावा. जो राजा कर घेऊनही आपल्या प्रजेचं रक्षण करायला असमर्थ ठरतो त्याला सिंहासनावर हक्क सांगण्याचा अधिकार उरत नाही. एवढंच नव्हे तर त्याला पदच्युत करण्याचा अधिकार प्रजेला आहे. राज्यकारभार करताना या गोष्टीचं स्मरण तुला सतत असू दे. युवराज दुर्योधन कर्णराजाच्या स्वागतासाठी हस्तिनापूरच्या नगरसीमेवर उभा होता. रथातून उतरल्या कर्णाजवळ जात तो म्हणाला, हे अंगराज, तुझी मी किती आतुरतेने वाट पाहत होतो म्हणून सांगू. प्रिय मित्राला कडकडून आलिंगन देताना कर्ण म्हणाला, मलाही तुझ्या भेटीची तशीच ओढ लागली होती युवराज. परंतु दुर्योधनाच्या मिठीतली ती अनाम अधीरता, त्याच्या स्वरातली अस्वस्थता कर्णापासून लपून राहिली नाही. दुर्योधनाच्या डोक्यावर कुठल्या तरी काळजीचे ढग तरंगत आहेत असंच त्याला जाणवलं. दुर्योधनाच्या रथातून राजवाड्यावर पोचल्यावर कर्ण म्हणाला, युवराज, तू असा अस्वस्थ का? कोणीही अस्वस्थ व्हावं असंच घडलं आहे. गुप्तचरांनी एक वार्ता आणली आहे. कोणा एका शक्तिशाली तरुणानं बकासूरला मल्लयुद्धात ठार केलं आहे. राक्षस प्रमुख अलायुधाचा भाऊ बकासूर वैत्रकी ग्रहाच्या अरण्याचा अनभिक्षित सम्राट होता. वैत्रकी ग्रहाचा राजा त्याच्या भयानं इतका निष्प्रभ झालेला होता की संपूर्ण वैत्रकी ग्रहावर बकासुराचंच अनिर्बंध अधिराज्य नांदत होतं. तो कोणा अज्ञात वीराच्या हातून ठार व्हावा ही गोष्ट निश्चितच विचार प्रवृत्त करणारी होती. विचार करत दुर्योधन म्हणाला, तो भीम तर नसेल? द्वैतवनातील हिडिंब आणि त्याचा भाऊ जटासूर यांचीही अशीच हत्या झाल्याचं वृत्त आहे. दुर्योधनाच्या त्या शंकेनं कर्णही विचारात पडला. परंतु वारणावताला नेमकं काय घडलं याची काहीच कल्पना नसल्यानं त्याचा तर्क चालेना. थोडा विचार करून कर्ण म्हणाला, म्हणजे ते जळून मेले नाहीत असंच तुला वाटतं का? स्वतः पुरोचन सुद्धा त्यात जळून मेल्यानं जळून गेले ते पांडवच होते की आणखी कोण होते हे कसं ठरवणार? तुझी शंका खरी आहे, पण तो भीम असेल तर तो फार काळ लपून राहू शकणार नाही. कर्णाच्या विधानावर दुर्योधन दचकलाच, परंतु अधिक काही बोलला नाही. कांपिल्य नगरीहून आलेल्या स्वयंवराच्या निमंत्रणाचं ते भुर्जीपत्र वाचताना दुर्योधनाच्या भुवया आक्रसल्या. त्याची उग्र मुद्रा त्रासिक वाटू लागली. संशय आणि द्वेषाच्या भावनेने त्याचं मन जळू लागलं. हा कुठला पण पाण्यात पडल्या प्रतिबिंबाकडे पाहून म्हणे डोक्यावर फिरणाऱ्या यंत्रावरील माशाच्या डोळ्याचा वेध घ्यायचा. असा वेध घेणारे किती क्षत्रिय वीर त्या द्रुपदाला सापडतील? अनार यांच्या अशा भलभलत्या प्रथा परंपरा या लोकांनी घेतल्या आहेत. यांना आर्य तरी कोण म्हणणार आणि कसं म्हणणार? की असा कोणी धनुर्धर द्रुपदानं आधीच हेरून ठेवला आहे? सामर्थ्याचीच परीक्षा घ्यायची असेल तर धनुर्विद्येचं एवढं कौतुक ते कशाला? अर्जुन आज जिवंत नाही ते बरंच झालं म्हणायचं, नाहीतर हा पण त्यानं निश्चित जिंकला असता. कर्ण जिंकू शकेल, पण पण त्याला स्वयंवरात भाग घेता येईल? दुर्योधन विचारात पडला. पांचाल राज्याशी सख्य जोडायची चांगली संधी चालून आली आहे. ती दवडली तर आपल्यासारखे करंटे आपणच. तशात द्रुपद राजकुमारी पांचाली फार लावण्यवती आहे असं म्हणतात. तिच्या सौंदर्याची कीर्ती कधीच दशदिशांना पोचली आहे. पाहिल्याबरोबर अभिलाषा निर्माण व्हावं असं मोहक रूप तिला लाभलं आहे असं म्हणतात. तिचे केस म्हणे निळसर कुरळे आहेत आणि तिच्या सावळ्या अंगाला कमळांचा सुगंध येतो. अशी ती लावण्यवती द्रौपदी दुर्योधनाला मिळणार नसेल तर कर्णाला मिळू दे, आणि कर्णानं मित्र ऋणातून मुक्त होण्यासाठी म्हणून ती मित्रालाच अर्पण केली तर जिंकली गेल्यावर राजकन्या काय किंवा इतर कुठलीही स्त्री काय, जिंकणाऱ्याची दासीच. कर्ण पराक्रमी आहे, धनुर्विद्या कुशल वीर आहे, अंगदेशाचा राजा आहे. क्षत्रियत्व ते आणखी यापेक्षा वेगळं काय असतं? त्याला स्वयंवरात भाग घेता येणार नसेल तर हा दुर्योधन स्वयंवर उधळून लावून द्रौपदीला जिंकून आणेल. म्हणे पोरींची स्वयंवर मांडतात. कधी निमंत्रण द्यायला आलेल्या दूताकडे तर कधी समोरच्या आसनावर बसल्या कर्णाकडे पाहत दुर्योधन विचार करीत होता. धृतराष्ट्राची आज्ञा घेण्यासाठी तिष्ठत उभा असलेला दूतही अधूनमधून कर्णाकडे पाहत होता. महाराजा काहीतरी बोलेल ही त्याची अपेक्षा होती, परंतु शेवटी न राहून तोच म्हणाला, स्वयंवराला येताना युवराजानं कर्ण राजालाही सोबत आणावं अशी द्रुपद राजाची इच्छा आहे महाराजा. ऐकतो आहेस ना अंगराज? द्रुपद राजाच्या वतीनं मी तुला विनंती करतो आहे. दुर्योधनाच्या मनावर आलेल्या शंकांचं मळब क्षणात दूर झालं. त्याची मुद्रा पूर्ववत उल्लसित दिसू लागली. द्रुपद राजाची इच्छा आहे म्हटल्यावर प्रश्नच मिटला. निमंत्रित राजा म्हणून कर्ण आता कांपिल्य नगरीला येऊ शकेल आणि स्वयंवरात भागही घेऊ शकेल. दुर्योधनाच्या मित्राची कर्णाची कीर्ती आता पांचाल देशापर्यंत जाऊन पोचली तर ठीक आहे. महाराजांची इच्छा असेल तर माझा मित्र कर्ण या स्वयंवराला अवश्य उपस्थित राहील, दुर्योधन म्हणाला. महाराजाची आज्ञा घेऊन दूत निघून गेला. दूतानं द्रुपद राजाची इच्छा प्रकट करताच कर्णाचं मन आनंदाच्या लाटावर हेलकावे खाऊ लागलं होतं. परंतु दुसऱ्या क्षणी सावध झालेलं दुसरं मन सांगू लागलं, असं होतं तर तो दूत आधी तुलाच का बोलला नाही? की कर्ण समोर दिसला म्हणून केवळ उपचार पाळायचा म्हणून तो तसं म्हणाला? पण युवराज, कर्ण म्हणाला, आता कुठलीही शंका काढू नको अंगराज. घाईघाईनं मध्येच बोलत दुर्योधन म्हणाला, तू क्षत्रिय आहेस, अंगदेशाचा राजा आहेस, म्हणून तुला द्रुपद राजानं स्वयंवराचं निमंत्रण पाठवलं आहे. तू माझा मित्र आहेस म्हणूनच केवळ दूतानं माझ्यासमोर सांगितलं इतकंच. दुर्योधनाने कर्णाला पुढं बोलूच दिलं नाही. कर्णासह राजसभेबाहेर पडत दुर्योधन म्हणाला, मुळात मला हा स्वयंवराचा प्रकारच मान्य नाही. परंतु राजा द्रुपदाशी सख्य झालं तर कुरुराज्याचं सामर्थ्य आणखी वाढेल, म्हणूनच केवळ या स्वयंवराला गेलं पाहिजे. तू धनुर्विद्या प्रवीण आहेस, तू हा पण निश्चित जिंकशील. मित्राचा आग्रह टाळणं कर्णाला अशक्य झालं. ठरल्या दिवशी दुर्योधन त्याच्या भावासह आणि कर्ण लहान बंधू संग्रामजीत याच्यासह कांपिल्य नगरीकडे मार्गस्थ झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.